M T V News Marathi.
अंजनगाव सुर्जी नगर परिषदेत आज दुपारी एक वाजता झालेल्या उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीत जबरदस्त राजकीय नाट्य पाहायला मिळाले. भाजप, शिवसेना शिंदे, उबाठा आणि काँग्रेस यांच्यातील अटीतटीच्या लढतीत अखेर भाजपाच्या सौ प्रियंका शंकर मालठाणे यांनी बाजी मारली. या निवडणुकीत भाजपकडून सौ प्रियंका मालठाणे, उबाठाकडून सुयोग उत्तमराव खाडे तर शिवसेना शिंदे गटाकडून रामन्य रवींद्र आवंडकर हे उमेदवार रिंगणात होते. मात्र ऐनवेळी उबाठातील काही नगरसेवक आणि समाजवादी पक्षानं भाजपसोबत संगनमत केल्याने संपूर्ण समीकरण बदलले. मतमोजणीदरम्यान सौ प्रियंका मालठाणे यांना तब्बल पंधरा मते मिळाली. उबाठा उमेदवार सुयोग खाडे यांनी काँग्रेससोबत हातमिळवणी केल्यानं त्यांना अकरा मते मिळाली, तर शिवसेना शिंदे गट तटस्थ राहिल्यामुळे रामन्य आवंडकर यांना केवळ तीन मते मिळाली. अचानक झालेल्या या राजकीय उलथापालथीमुळे नगरपरिषदेत खळबळ उडाली असून काही गटांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे भाजप अल्पमतात असतानाही रणनीतीनं उपाध्यक्षपद आपल्या खात्यात खेचून आणण्यात यशस्वी ठरला आहे. तर स्वीकृत नगरसेवक म्हणून भाजपाचे संतोष वर्मा, शिवसेना उबाठाकडून पंकज मोदी तर काँग्रेसकडून अब्दुल कलीम अब्दुल कलाम यांची निवड करण्यात आली. या निकालामुळे आगामी स्थानिक राजकारणात मोठे समीकरण बदलण्याचे चिन्ह दिसत असून विरोधकांनी या निकालावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. Bureau report Mohammad Wasim Shaikh, M T V News Marathi.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.